गेल्या 2 दिवसांपासून Nanded जिल्ह्यात पाऊस पडतोय. अर्धापुर तालुक्यातील लोणी खुर्द परिसरामध्ये पावसामुळे प्रामुख्याने हळदीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्याचबरोबर चवळी, गवार, भेंडी, दोडके अशा भाजीपाल्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
गदादे, राहणार लोणीखुर्द, तालुका अर्धापूर, जिल्हा Nanded. काल 5 ते 6 दरम्यान पाणी आणि वादळासह पाणी पडलेलं आहे जोरात. त्याच्यामुळे हळदीचं आणि हे पिकाचं, आमच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. भेंडी, चवळी, गवार, दोडकं यांच्यामुळे खूप फार फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
यामध्ये हळदीपासून 2 ते 3 लाखांचं उत्पन्न मिळत होतं, परंतु पावसामुळे याला अवकाळ आली आहे. भाजीपाल्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नातून देखील जवळपास 3 लाखाचं नुकसान झाल्याचं शेतकरी प्रशांत गलांडे यांनी सांगितलं.
यांच्यामुळे कमीत कमी आमचे 2 ते 3 लाखाचं हळदीचं नुकसान झालेलं आहे आणि आमच्या माळव्याचं पण 2 ते 2.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्यामुळे सरकार काय हमी भाव देत नाही, काय नाही, काय करावं काय नाही, शेतकऱ्यांनी कुठं काय करावे आम्ही. अशामुळं शेतकऱ्याला कोण्या पिकाचा भाव मिळत नसल्यामुळे आम्ही पालेभाज्याकडे वळलो, तरी पण आता अवकाळी पाण्यामुळे हे असं नुकसान झालेलं आहे. त्यांच्यामुळे काय करावं शेतकरी, काय जगावं की मरावं असं हे समजत नाही.